पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील हॉस्टेलच्या ग्रंथालयाच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि ग्रंथालयातील कपाटाचे लॉक तोडून कपाटात ठेवलेले projector, Bluetooth speaker, wireless mic, computer आणि लोखंडी मॅगझिन स्टँडची चोरी केली आहे. ही घटना बारा ऑगस्ट ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान घडली. या प्रकरणी वीस सप्टेंबर रोजी चोरांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जून दोन हजार पंचवीस पासून हॉस्टेलची इमारत धोकादायक म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. बारा ऑगस्ट रोजी ग्रंथालयाची साफसफाई करण्यात आली होती. त्यानंतर वीस सप्टेंबर रोजी ग्रंथपाल हे ग्रंथालय उघडण्यासाठी गेले असता ग्रंथालयातील सामान अस्ताव्यस्त पडले होते आणि कपाटातील लाखो रुपयांच्या वस्तूंची चोरी झाल्याचे दिसून आले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.